चला सांगा एकदा, माझा आवाज येतोय का सांगा बरं एकदा, कन्फर्म करायचंय तुम्हाला, माझा आवाज येतोय का? कारण आता अगोदर सुद्धा मी एकदा स्टार्ट केलं बट सुरू बहुतेक झालेलं नव्हतं, पण आता सुरू झालेलं आहे, कारण चार्ट बऱ्याच जणांचं दिसतंय. आर्मी सिंग, विद्या, रेणुका, मयूर, सानिका, शंभूराजे, मयूर, पूनम, सोनाली, ओम, प्रवीण, बऱ्याच जणांचं चार्ट आहे. हो, सुरू झालंय की किंवा नाही याचा रिप्लाय करा. आणि माझा आवाज व्यवस्थित येतोय का, इको वगैरे काही होतंय का तर ते सांगा. सृष्टी, आरती, सिद्धिका, अनिल, मनोज, आवाज येतोय ना व्यवस्थित? यस, ओके. चला, आपल्या चॅप्टरचं नाव आहे भौमितिक रचना, मीन्स जॉमेट्रिकल कन्स्ट्रक्शन आपण स्टार्ट केलेलं आहे सध्या. तर आपण या चॅप्टरमधलं फक्त आता शेवटची कन्सेप्ट आपली बाकी होती, तर ती बघूया नेमकी कोणती बाकी होती. तर बघा, तुम्हाला आठवत असेल ही आपली लास्ट जी कन्सेप्ट होती तर ती आपण घेऊया, स्टार्ट करूया, ठीक आहे ना. चला बघा, सराव संच चार पॉईंट एक जो आहे तर यातलं कोणतं एक्झाम्पल राहिलेलं होतं सांगा बरं मला एकदा. हा जो सराव संच आहे चार पॉईंट एक, practice set four point one, तर यातलं आपलं एक्झाम्पल नेमकं कोणतं बाकी होतं तर ते सांगा अगोदर मला. आता या साईडला तुम्हाला ते सॉल्व्ह केलेले एक्झाम्पल दिसणार आहे. जी माझी साईड आहे, मी ज्या ठिकाणी बसलेलो आहे तर त्या ठिकाणी आपण ते सॉल्व्ह केलेले एक्झाम्पल घेतलेले होते. बट आता तुम्हाला रिप्लाय करायचा आहे की या एक्झाम्पलमधलं नेमकं कोणतं एक्झाम्पल आपलं बाकी होतं. बघूया किती जणांना आठवता येतात. तुम्ही हे मला सॉल्व्ह करून सेंड सुद्धा केलेलं होतं टेलिग्रामवर, मला चांगल्या प्रकारे आठवतं. पण यामधलं कोणते एक्झाम्पल आपले बाकी होते, कोणत्या टाईपचे, तर ते सांगा. हो, आवाज येते ना क्लिअर? ठीक आहे. हो, दोनदा आलेले होते, तर कोणते दोनदा आलेले होते ते सांगा एकदा. बऱ्याच जणांनी रिप्लाय केला की सर दोनदा आलेले होते. ओके, काहीच प्रॉब्लेम नाहीये. साईराम, आणि साईराम खूप प्रयत्न करतोय, त्याने एवढी शेअरिंग वाढवलेली त्याच्या ग्रुपवर त्यांच्या मित्रांसोबत आपल्या चॅनलची, तो खूप प्रयत्न करतोय की आपले सबस्क्रायबर वाढावे, जास्तीत जास्त मुलांपर्यंत ही लिंक पोहोचावी. प्रयत्न चांगले आहे साईरामचे. काहीच प्रॉब्लेम काय काहीच प्रॉब्लेम नाहीये. ओके, चला, दोन नंबरचं बाकी होतं, ठीक आहे. टू नंबरचं एक्झाम्पल बाकी होतं, हे आठवलंय सर्वांना. अजून कोणतं बाकी होतं सांगा एकदा. आदिती, तनश्री, मानसी, मनस्वी, सिद्धिका, सिद्धांत, प्रशांत, मयुरी, ज्योती, अजून कोणतं? फोर नंबरचं, ठीक आहे ना. आता बघा, तर यामध्ये नेमकं हे सिमिलर एक्झाम्पल आहे, दोन्ही एक्झाम्पल सारखे आहे. याचं कारण काय, तर बघा हा जो ट्रायंगल आहे ना फर्स्ट नंबरचा, तर हा पी क्यू आर ट्रायंगल आहे. ओके, पी क्यू आर. आणि सेकंड नंबरचा ट्रायंगल आहे एल टी आर. तो यामध्ये काय आहे ना, तर एक पॉईंट कॉमन आहे, म्हणजे दोन्ही ट्रायंगलमध्ये एक जो पॉईंट आहे ना तर तो सारखा येणार आहे. तर तो कोणता पॉईंट जो आहे की जो सारखा येणार, म्हणजे सेम कॉमन पॉईंट येणार आहे तो, तर तो दोन्ही ट्रायंगलमध्ये म्हणजे दोन्ही त्रिकोणामध्ये येणार आहे. तर कोणता पॉईंट हा दोन्ही त्रिकोणामध्ये येईल सांगा बरं. बघा, ती डायग्राम जी आहे तर ती कॉमन पॉईंटवाली डायग्राम येईल, पी क्यू आर आणि एल टी आर.
कोणता पॉईंट कॉमन येईल तर ते सांगा एकदा मला. दर्शना, आदित्य, आदिती, प्रियंका, प्रियंका, निकिता, कल्या काय कल्याणी होतो बहुतेक, हो सांगा. आत्माराम, चला सांगा कोणता पॉईंट कॉमन येणार? सेकंड नंबरचा. हो, एक्झाम्पल बाकी होतं, पण आता यामध्ये हे जे एक्झाम्पल आहे तर ते दोन त्रिकोण एकमेकांमध्ये येणार असे, तर कोणता पॉईंट कॉमन येणार आहे तर ते सांगा एकदा, बघूया. आता मी तुम्हाला सांगतो हे ट्रायंगल नेमके कसे येणार आहे तर ते सांगतोय. डायरेक्ट डायग्रामच काढून दाखवतो जेणेकरून तुमचं जे कन्फ्युजन आहे तर ते काही प्रमाणात दूर होईल. बघा हे त्रिकोण नेमके कसे येणार आहे बघा. बघा समजा आता हा एक त्रिकोण आहे आणि सोबतच एक म्हणजे आता एक त्रिकोण काढ काढू सुरुवातीला आपण. चला बघा, सपोज हा एक त्रिकोण येणार आहे आणि नंतर परत एक यामध्ये दुसरा त्रिकोण येणार आहे असा, आणि जो आर पॉईंट आहे ना तर तो कॉमन येणार आहे. आर जो पॉईंट आहे तर तो कॉमन येणार आणि असे ते दोन त्रिकोण होणार आहे या डायग्रामचे. बघा ही ती डायग्राम आहे, पी क्यू आर आणि एल टी आर, आणि पी क्यू ही बाजू लहान आहे. बघा हे तीन रेशो दिसतो, तीनास चार, तर पी क्यू पी क्यूचा आणि एल टीचा रेशो जो आहे तो तीनास चार आहे, तीन लहान संख्या आहे, एल टी साठी मोठी संख्या वापरली आहे म्हणजे हा त्रिकोण मोठा आहे. मग यामध्ये एल टी आर, तर आता हे जे आहे ना तर यामध्ये हे एल हे असं काहीतरी येणार आहे, हे एल टी आर, ओके. आणि हे काय येणार तर पी क्यू आर लहान त्रिकोण आहे ना, तर आर पॉईंट जो आहे तर तो कॉमन येणार आहे, म्हणजे एकत्रित असे दोन त्रिकोण येतील. आणि आतापर्यंत आपण जे घेतलं ना ते वेगवेगळे दोन त्रिकोण काढायचो आपण. ठीक आहे, चला आता हे एक्झाम्पल आपलं लाईव्ह मध्ये झालेलं आहे अगोदर, पण आता ते मागच्या बॅचमध्ये झालेलं होतं, म्हणजे हमखास वा बॅच पास नावाची जी बॅच आहे आपली हमखास वा पास, तर त्या बॅचमध्ये हे झालेलं होतं. तर आता आपण काय करूया, नवीन स्टार्ट करूया, फोर नंबरचं एक्झाम्पल घेऊया. ठीक आहे ना, फोर नंबरचं. चला तुम्हाला माझ्यासोबत डायग्राम काढायची, हा सोबत सोबत डायग्राम काढायची आणि ग्रुपवर जसं तुम्ही काल परवा सेंड केलेलं होतं एक्झाम्पल तर त्या पद्धतीनं लगेच सेंड करायचं, जास्त वेळ लावायचा नाही, कारण जे लवकर सेंड करतात त्यांचं एक्झाम्पल मी बघतो आणि जे उशिरा सेंड करतात, एडिटेड व्हिडिओ बघून सेंड करतात तर त्यांचं एक्झाम्पल बघितलं जात नाही आणि पर्सनलवर सेंड करू नका. चला बघा आपण हे फोर नंबरचं एक्झाम्पल घेऊया, दोन त्रिकोण, तर यामध्ये कॉमन पॉईंट नेमका कोणता येणार आहे ते सांगा एकदा. कॉमन पॉईंट नेमका कोणता येणार या एक्झाम्पलमध्ये? चला बोला. प्राची, प्रशांत, मयुरी, देवयानी, प्रशांत, आरती, विशाल, भूमी, आकाश, मनोज, चंदा, स्नेहल. कॉमन पॉईंट नेमका कोणता येणार? कॉमन पॉईंट कोणता? फोर नंबरमध्ये, फोर नंबरमध्ये कॉमन पॉईंट कोणता येणार? अनुजा, कॉमन पॉईंट सारखा बिंदू कोणता येणार आहे? जसं मी तुम्हाला अगोदर डायग्राम काढून दाखवली ना की त्यामध्ये आर पॉईंट हा स्टार्ट केलेला होता, दोन्ही त्रिकोणामध्ये आलेला होता, तर यामध्ये नेमका कोणता पॉईंट कॉमन येणार या एक्झाम्पलमध्ये तर ते सांगा एकदा. बघा एक्झाम्पल चार्टमुळे जर दिसत नसेल तर थोडं साईडला करतोय मी. हो बरोबर आहे, राईट आहे, करेक्ट ओळखलं. पूनम, तनश्री, प्राची, साईराम, आदिती, प्राची, मनोज, बरोबर आहे. कोणता पॉईंट? तर ए पॉईंट. ए पॉईंट पहिल्या त्रिकोणामध्ये सुद्धा आहे आणि दुसऱ्या त्रिकोणामध्ये सुद्धा आहे. बर, आता परत एक प्रश्न विचारतो, कोणता त्रिकोण मोठा येईल, ए एम टी की ए एच ई?
Which triangle is a biggest triangle, A M T or A H E? चला बोला. Practice set four point one आपण घेतोय सध्या. तर कोणता ट्रायंगल मोठा येईल? तर हे तुम्हाला कशाहून ठरवायचं? ट्रायंगल लहान मोठा येणार हे कशाहून ठरवायचं? तर हे जे दिसतंय ना तुम्हाला, तर यावरून ते ठरवायचं तुम्हाला. चला बोला, कोणता ट्रायंगल मोठा येणार? तर हे तुम्हाला ठरवायचं आहे. अनुजा, चला बोला, कोणता ट्रायंगल मोठा येणार आहे ते सांगायचं आहे. ए एम टी का ए एच ई? बघा हे ए एम आणि ए एच दिलेलं आहे, तर कोणत्या ट्रायंगलची ती साईड आहे ते सांगा. कमेंट ए हा कॉमन पॉइंट आहे. हो प्रशांत, बरोबर आहे. श्वेता, विजय, मनोज, रणजित, श्वेता, तुषार, सिद्धार्थ, आदिती, बऱ्याच जणांचे नावं वाचले जात नाही, बट कमेंट करत राहा. सर्व विद्यार्थी आपले आहेत, महाराष्ट्रीयन आहे, सगळे आपलेच आहे, आहे का नाही? तर त्यामुळे कमेंट करत राहा, मी सर्वांच्या कमेंट रीड करतो, ठीक आहे ना. गायत्री, त्याला सांगा कोणता ट्रायंगल मोठा येणार? A M T. बर, ए एम टी मोठा येणार आहे. बघा हा ट्रायंगल आहे ना, हा मोठा येणार आहे. याचं कारण काय? तर बघा त्या ए एमच्या समोर सेवन हा मोठा नंबर आहे आणि ए एम ही बाजू या त्रिकोणाची ए एम आहे ना, ए एम ही बाजू या त्रिकोणाची असल्यामुळं तो ट्रायंगल मोठाच येणार आहे. आता परत एकदा आपण या स्क्रीनवर आलोय की ज्या ठिकाणी आपल्याला ते ट्रायंगल काढायचे आहेत, ठीक आहे ना. आता ट्रायंगल काढूया आपण, दोन ट्रायंगल काढायचे आहेत आपल्याला, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आता ए एम टी, तर ए एम टी मध्ये बघा माहिती काय दिलेली ती बघूया आपण. हा चला बघा आता ही माहिती काय दिलेली बघा. तर ए एम टी त्रिकोण ए एम टी मध्ये ए एम ही साईड दिलेली आहे. किती ए एम साईड? तर सिक्स पॉईंट थ्री सेंटीमीटर. चला आता आपण आपल्या स्क्रीनवर जाऊया आणि सिक्स पॉईंट किती सेंटीमीटर घ्यायची बघा एकदा, किती? Six point three centimetre. कोणती? A M. चला काढा बरं एकदा A M, six point three centimetre काढा ए एम. चला स्टार्ट करा, ए एम काढूया आपण, ए एम ड्रॉ करूया आणि थोडी खाली सुद्धा जागा सोडा, कारण पूर्ण पेजवर एक्झाम्पल बसते, तर त्यामुळे दोन्ही साईडला जागा सोडायची तुम्हाला, खाली पण जागा पाहिजे, पूर्ण पेज लागतं एक्झाम्पलला, तर त्यामुळे अगदी कोपऱ्यामध्ये कंजूस कंजूसपणा करू नका, थोडं पेज साईज वाढवा, खाली आपल्याला पेज पाहिजेत. आता बघा आपण काय करणार, तर आपल्याला किती सेंटीमीटर घ्यायला सांगितलेलं आहे? Six point three. Okay, six point three घ्यायला सांगितलेलं आहे ए एम. मग आता तो ए एम जो आहे तर तो सिक्स पॉईंट थ्री घेतोय आपण सध्या. चला बघा सिक्स पॉईंट थ्री घ्यायचा आहे आपल्याला तो, तर सिक्स पॉईंट थ्री, चला बघा येतोय का? सिक्स पॉईंट थ्री घेतोय मी त्याला. चला आलाय का बघा six point three, six point three आलाय का बघा तो, six point three, six point three तुमचा आलाय का बघा. मी तर घेतलाय बट तुमचा सिक्स पॉईंट थ्री आलाय का बघा. या रुलरचं काम संपलं, याला थोडं बाजूला करतोय मी. आता राहिला प्रश्न की याला नाव द्यायचे आपल्याला ए एम असं नाव देऊन टाकूया, ठीक आहे ना, ए एम असं नाव देऊया याला. तर आता थोडा पेनचा जो कलर आहे तर तो चेंज करूया आपण. ए एम नाव द्यायचं ना, तर हे नाव देऊया ए एम. ओके, तर हा पॉईंट आहे A common point. Okay, A point common point आहे ए एम, तर हे ए एम घेतलंय मी. बघा ए एम घेतलंय, संपलं, ए एम काढलाय आपण. तर यावर किती सेंटीमीटर लिहायचं तुम्हाला पण माहिती आहे, किती, तर सिक्स पॉईंट थ्री सेंटीमीटर. तर आता हे थोडं आता बोर्डवर लिहित असताना थोडाफार प्रॉब्लेम येतो, कारण हे सगळं ऑनलाईन सुरू आहे, बट तुम्ही पेन्सिलनं व्यवस्थित लिहा आहे, ठीक आहे ना. Six point three centimetre. आता बघा अजून काय दिलेलं आहे एक्झाम्पलमध्ये बघूया आपण. हा ए एम तर काढलाय आपण, टी ए एम हा अँगल दिलेला आहे, ए हा अँगल दिलेला आहे, किती डिग्रीचा आहे तो, तर फिफ्टीचा आहे, आहे का नाही ए हा अँगल. तर आता अँगल काढण्यासाठी कोणतं इन्स्ट्रुमेंट आपण यूज करतो सांगा बरं एकदा. सानिका, सिद्धार्थ, सिद्धिका, जे अँगल काढता काढायचा ना आपल्याला, ए हा अँगल काढायचा आहे. बघा ए हा अँगल काढायचा आहे कितीचा, तर फिफ्टीचा. बघा माझ्या बाजूला दबलाय का ते बघा, हा ए अँगल दिसतोय का बघा, ए अँगल. तर ए अँगल काढायचा आहे आपल्याला, टी ए एम किती डिग्रीचा, तर फिफ्टीचा आहे ना, पन्नास अंशाचा काढायचा आहे. तर आपण कंपासमधलं कोणतं साहित्य यूज करतो, याचा यूज करतोय का, याला काय म्हणायचं आहे, याचा यूज करायचा का, याला काय म्हणायचं आहे का, याचा यूज करायचा आहे का, याला काय म्हणायचं आहे. चला बोला फास्टमध्ये मला सांगा की यूज नेमका कशाचा करायचा आहे तुम्हाला, तर ते सांगायचं आहे. बघूया किती जण सांगतायत फिफ्टी डिग्री. पण याला सेमीवाल्यांनी मराठी मीडियमवाल्यांनी दोघांनी सुद्धा सांगायचं आहे. बघा याला काय म्हणायचं आहे ते सांगा. हे जे मी स्क्रीनवर लावलंय ना सध्या, तो याला तुम्ही काय म्हणणार आहे बघा, थोडं मोठं पण करून दाखवलं तुम्हाला, याला नेमकं काय म्हणायचं आहे, चला सांगा फास्ट. प्रोटेक्टर, ओके, हे काय आहे, प्रोटेक्टर आहे. बट मराठी मीडियमवाल्यांनी अजूनपर्यंत रिप्लाय नाही दिलेला. कोन मापक, ओके करेक्ट आहे, कोन मापक आहे. आता पन्नास अंशाचा जो कोन आहे, तर बघा नव्वद मधून येणारा जो सरळ रेषाखंड आहे तर तो आपल्याला ए वर न्यायचा आहे, ए वर, ओके ए वर. आणि याला थोडं साईज थोडी लहान करतोय मी प्रोटेक्टरची, बघा साईज लहान केली थोडी, हा ए वर आणलाय. हा तर एक लक्षात घ्या, थोडंही असं बाजूला लावू नका, नव्वद मधून येणारा जो आहे तर तो बरोबर ए वर टच झाला पाहिजे, ठीक आहे ना. नव्वद मधून येणारा जो आपला सेगमेंट तुम्हाला दिसतोय प्रोटेक्टरवरचा, तर तो बरोबर ए वर आला पाहिजे. आपल्याला सिमिलर ट्रायंगल ड्रॉ करायचे आहेत मित्रांनो, आहे ना, सिमिलर दिलेले आहे का बघा, सिमिलर ट्रायंगल दिलेले आहेत बघा, हे दोन्ही ट्रायंगल सिमिलर आहेत. हे हे जे ट्रायंगल आहेत ना, तर हे ट्रायंगल तुम्हाला सिमिलर दिलेले आहेत, बघू शकता तुम्ही पण, आहे ना. तर हे ट्रायंगल आपण सध्या ड्रॉ करतोय, तर तो फिफ्टी डिग्रीचा आपण काढतोय सध्या. आता फिफ्टीवर एक मार्किंग करून घेऊया आपण. तर कोणत्या साईडला मोजायचं सांगा बरं, अं, त्या डाव्या बाजूला मोजू की उजव्या बाजूला मोजू? आता तुमच्यासमोर सुद्धा प्रोटेक्टर तुम्ही लावलेला आहे, आहे ना, अँगल काढायचा आहे आपल्याला आणि तो सुद्धा फिफ्टी डिग्रीचा काढायचा आहे. तर या साईडला घेऊ का, या साईडला घेऊ का, हे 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 पण फिफ्टी दिसत आहेत मला बघा, हे तुम्हाला सर्कल दिसते ना रेड कलरचा, फिफ्टी दिसत आहेत बघा. मी एक पॉईंट इथं काढलाय, ओके, आणि दुसरा जो पॉईंट आहे हा ए नंबर, आता हा एक नंबरचा पॉईंट काढलाय मी. आता आन्सर मला अपेक्ष अपेक्षित आहे तुमचा. हा एक नंबरचा पॉईंट आहे आणि हा जो आहे ना हा फिफ्टी आहे बघा, हा पण फिफ्टी आहे, आहे ना. तर इथं काढतोय मी एक पॉईंट. तर आता या दोन पैकी कोणता पॉईंट करेक्ट होणार आहे अँगल काढण्यासाठी?
तर ते सांगायचंय. दोन पैकी कोणता पॉईंट करेक्ट आहे अँगल काढण्यासाठी तर ते बोला. R D Bose, Shambhuraje, Pragya, Shivani, Ranjit, Pratiksha, Prachi, creative, कोण क्रिएटिव्ह, क्रिएटिव्ह न्यू, ओके चला सांगा. देवयानी, भूमी, अभय, प्रशांत, चला सांगा. विष्णू, मनोज, विजय, आदित्य, सुषमा, चला सांगा कोणता पॉईंट घ्यायचा आहे. एक नंबरचा पॉईंट घेऊ का अँगल काढण्यासाठी की आत्ता नेमका घेतलेला पॉईंट घेऊ? फास्टमध्ये रिप्लाय करायचा आहे फक्त. नाईन्टी डिग्री उजवीकडे, ठीक आहे. चला आता करेक्ट आन्सर तुम्ही दिलाय मित्रांनो, तर त्यामुळं आपण काय करूया, आपल्याला जो पॉईंट पाहिजे तोच पॉईंट आपण घेऊया. आपल्याला हा इथला फिफ्टी डिग्री पाहिजे आहे ना, तर त्यामुळे याला मी मार्क करतोय. प्रोटॅक्टरचं काम संपलं, त्याला काढून टाकतोय मी, ठीक आहे. प्रोटॅक्टरचं काम संपलंय. आता आपल्याला काय करायचं आहे, तर एक असा एक रे ड्रॉ करायचा आहे या साईडला, ठीक आहे ना. या साईडला एक रे ड्रॉ करायचा आहे आपल्याला. आता रे ड्रॉ करायचा, मग परत आपल्याला रुलरचं काम पडणार आहे. आणि ही जी रुलर आहे तर ही रुलर आता आपण व्यवस्थित लावूया ए पॉईंटपासून, तर तो पॉईंट सुद्धा हिनं कव्हर केला पाहिजे. या पद्धतीने तुम्हाला ती लावायची, ठीक आहे. चला तुषार, तुषार गेमिंग आहे बहुतेक, हो. चला फास्टमध्ये आता ही जी स्केल आहे, रुलर जी आहे, तर ती व्यवस्थित आपल्याला लावायची मित्रांनो. चला या पॉईंटमधून जाणारा एक किरण आपल्याला काढायचा आहे, काढा फास्टमध्ये, बघूया आता किती जण काढतायत व्यवस्थित. चला एक किरण काढा. आता स्क्रीनचा प्रॉब्लेम येतोय का, तर हे आता मला सुद्धा माहिती नाही बरं, कारण जर हे लहान पडायला लागलं तर थोडंफार आता अडचण येणारच आहे आपल्याला. मला माहिती आहे तुम्ही समजून घेता सर्व, कारण सगळे हुशार मुलं आहे आपले. चला बघा, याला मी या ठिकाणी रे दाखवतोय, याला वरती रे दाखवून द्या तुम्ही, ठीक आहे ना. आता हे तर संपलंय, अजून काय राहिलं पहा, आपण काय काय केलं आतापर्यंत ते पहा. आपण आतापर्यंत एक ए एम काढला, अँगल काढला. आता एटी बघा, एटी किती आहे, फाईव्ह पॉईंट सिक्स आहे, आहे नाही फाईव्ह पॉईंट सिक्स. तर आता एटी काढूया, फाईव्ह पॉईंट सिक्स एटी. चला मी परत काय करतोय, रुलर घेतोय. चला रुलर घेतली आपण, आपल्याला एटी फाईव्ह पॉईंट सिक्स काढायचा आहे मित्रांनो. आता रुलर आपण या ठिकाणी आणली आणि एटी जो आहे तर तो फाईव्ह पॉईंट सिक्स काढायचा आहे. चला सांगा फाईव्ह पॉईंट सिक्स यामध्ये डिस्टन्स घ्या, सर्वांनी डिस्टन्स घ्यायचा आहे माझ्या सोबत सोबत, five point six. Okay, chart मी सध्या रीड करत नाहीये कारण माझी डायग्राम काढणं सुरू आहे सध्या. आता हा जो स्टील एंड आहे तर हा कुठं ठेवायचा सांगा, यमवर ठेवू का सांगा बरं, यमवर स्टील एंड ठेवायचा आहे का सांगा मला एकदा. झाली पण चंदा, अरे ओके झाली, चंदाची झाली, साईराम, कल्याणी, बऱ्याच जणांची झालेली आहे. यमवर स्टील एंड ठेवू का बघा एकदा, तुमच्या समोर पुस्तक आहे घरामध्ये बघा, एटी काढायचं आहे आपल्याला, एटी एटी काढायचा आहे, तर एटीची जी लेंथ आहे ती फाईव्ह पॉईंट सिक्स आहे, आपण ती घेतली तर तो यमवर स्टील एंड ठेवायचा आहे का सांगा मला. हा ओके झालं सर, अविनाश ओके, आशिष, आत्माराम, सिद्धिका, प्राची, यमवर स्टील एंड ठेवायचं नाही, कुठं ठेवायचं, एवर ठेवायचं. आणि नंतर एक आर्क आपल्याला या साईडला काढायचा आहे का नाही. चला आर्क काढून घेऊया, हा आर्क काढला, याचं काम संपलं, याला याच्या बाजूला जाऊ द्या. आणि हा जो पॉईंट आहे तर हा पॉईंट जो आहे तर हा टी पॉईंट आहे. ओके, हा जो पॉईंट आहे तर हा टी पॉईंट आहे. चला आता पुढची स्टेप नेमकी आपल्याला काय करायची बघा, समोरची स्टेप आपण काय करणार आहे.
बघूया समोरची स्टेप आपल्याला नेमकी काय करायची. चला आता हा टी पॉईंट आपण काढलाय, हा जो पॉईंट आहे हा टी पॉईंट आहे, ठीक आहे ना. आता याला जोडून देऊया आपण. आता हे जर आपण जोडलं तर स्केलच्या साहाय्याने याला जोडा, तुम्ही स्केलच्या साहाय्याने जोडा, तर हा ट्रायंगल तयार झाला. कोणता? A M T. हा जो कोन आहे हा इथला, तर हा किती अंशाचा आहे तर पन्नासचा आहे. हे काढलं होतं आपण, हे पन्नासचा कोन आहे, आहे ना, हा कोन आहे पन्नासचा, ठीक आहे ना, पन्नास अंशाचा हा कोन आहे, हे काढा. आणि हे जे अंतर आहे तर हे किती आहे तर किती काढलं आपण, फाईव्ह पॉईंट सिक्स का, मला आठवत नाही बरं, सांगा मला जर चुकत असेल तर सांगा. फाईव्ह पॉईंट सिक्स सेंटीमीटर एवढं हे डिस्टन्स आहे, फाईव्ह पॉईंट सिक्स. ओके, चला सांगा एकदा, जर काही डायग्राममध्ये मिस्टेक होत असेल तर नक्की रिप्लाय करा. चला कोण काय कोण मापक, हो बरोबर आहे, जोडून घेणे, हो घेतलं जोडून, प्राची हे सगळं जोडून घेतलं. आता आपल्याला काय करायचं तर एक रे या ए पॉईंटमधून काढायचा आहे मित्रांनो. जो रे आहे ना तर तो या पॉईंटमधून आपल्याला काढायचा आहे ए मधून. आणि ह्या डायग्राम अशाच काढत असतात, लक्षात ठेवा, यामध्ये कोणताही बदल करायचा नाही, फक्त स्टेप लक्षात ठेवायचे तुम्हाला. आणि आता मी जे तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला जागा खूप लागणार आहे डायग्रामसाठी खालच्या साईडला, तर ती ती या कारणासाठी. बघा हा जो रे आहे ना तर हा रे आपल्याला काढायचा आहे या पॉईंटपासून, ठीक आहे ना. आता या पॉईंटपासून रे काढायला स्टार्ट करूया आपण. बघा हा रे काढलाय मी, तर हा रे आपण संपवला, याचं काम संपलं, याला बाजूला करूया. चला रे काढून घ्या असा, हा रे काढा, एक काढा, सर्वांनी काढला का? हो काढलाय. वैष्णवी, ओके, प्राजक्ता, पूजा, अदिती, प्राची, रणजित, काढलाय सर्वांनी रे. आता आपल्याला काय करायचं तर परत एकदा एक्झाम्पलवर यायचं आणि जो रेशिओ आपल्याला दिलेला आहे ना तर तो बघायचा आहे. रेशिओ, हा रेशिओ दिलेला रेशिओ बघा काय दिलेला आहे तर चला दिसतंय का बघा, सातास पाच, तर मोठा नंबर सात आहे त्यामध्ये, आहे का नाही. जो मोठा जो नंबर आहे तर तो सात आहे, सेवन जो नंबर आहे तर तो ग्रेटर नंबर आहे त्या रेशिओमध्ये. तुम्हाला आत्ता नेमकं दाखवलंय मी, बघा सेवन जो आहे ना तर तो मोठा नंबर आहे. वाटल्यास त्याला थोडं रफ करतोय, थोडं खोडतोय आणि परत दाखवतोय तुम्हाला की नेमकं मला तुम्हाला काय सांगायचंय. चला आता हे लक्षात घ्या, हे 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 जे मी रफ केलंय ना तर यामध्ये तुम्हाला लक्षात घ्यायचं हा जो आहे ना सेवन हा ग्रेटर नंबर आहे, तर त्यामुळे आपल्याला सात कंस काढायचे आहेत, सात कंस काढायचे आहेत. आता हे कंस नेमके कसे काढायचे बघा, सर्वात अगोदर तर कंपास घ्या आणि कंपास घेऊन यामधलं अंतर थोडं कमी करा, कारण आपल्याला सात कंस काढायचे. तुमचे सात कंस बसले पाहिजेत एवढं लक्षात घ्या, सात कंस तुमचे बसले पाहिजे तर एवढं अंतर कंपासमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. सेवन आर्क तुमचे या ठिकाणी बसायलाच पाहिजे, सेवन आर्क बसायला पाहिजे कारण मोठा नंबर सेवन आहे. तर त्यामुळं आता आपण काय करूया, एक कंस काढूया. बघा एक कंस काढलाय, माझ्या सोबत सोबत हे सर्व करायचंय, समोर उचलायचंय, समोर ठेवायचंय, दुसरा कंस काढायचा आहे, सेकंड नंबरचा कंस काढलाय, परत बघा परत समोर आणायचंय, नंबर तीनचा कंस काढायचा आहे. असे सात कंस आपण काढणार आहे, आहे ना, हे सात कंस आपल्याला काढायचे. तर असे सात कंस सेवन आर्क तुम्ही काढून घ्याल. ओके, सेवन आर्क काढायचे तुम्हाला मित्रांनो, सेवन आर्क काढायचे तुम्हाला. बघा किती झालेत बघा आपल्या, आर्क व्यवस्थित झाले का बघा एकदा. चला सांगा, रिप्लाय करा मला. आर्क जे आहेत, जो ग्रेटर नंबर आहे, जो मोठा नंबर आहे, तर तेवढे कंस आपण काढणार आहे, आहे ना. तर त्यामुळं आता बघा माझं हे थोडंसं या ठिकाणी हललं, बट नो प्रॉब्लेम, झालं ॲडजस्ट झालं. चला सांगा किती आर्क झाले बघा बरं, हे झालेत का सात आर्क बघा बरं, एक दोन तीन चार पाच सहा, सहा झाले. चला सातवा काढूया. बघा सेवन आर्क झालेत का बघा. तुम्हाला जी डायग्राम सध्या बोर्डवर दिसते तर यावर सेवन आर्क झालेत का? फक्त हे आर्क पूर्ण होऊ द्या, माझ्यासारखं हे असं आणू नका स्क्रीनवर, पूर्ण आर्क यायला पाहिजे तुमचे. तर आता हा जो ए आहे तर या ए पासून आपण स्टार्ट करूया. ओके, ए पासून स्टार्ट करूया आपण. आता ए पासून जर स्टार्ट केलं तर या ठिकाणी मी मांडतोय ए वन, तुम्हाला सुद्धा असं मांडायचं आहे A one. Okay, A one. नंतर आपल्याला काय करायचं, सेकंड नंबरचा आर्क आहे तर त्यामुळे याला मांडायचं आहे A two. Okay, A two म्हणायचं याला. आता हे स्क्रीनवर थोडं उमटत नाहीये तर ते ऍडजस्ट करा, असं मांडत जा, तुम्हाला ए थ्री पर्यंत मांडत जा, ए सेवन पर्यंत मांडत जा, ठीक आहे ना. ए सेवन पर्यंत तुम्ही आणा याला आणि नंतर मग आपण याला व्यवस्थित काढूया. बघा आता ही जी डायग्राम आहे तर ही डायग्राम पण माझ्याकडून रब झाली तसं केल्यामुळं, बट नो प्रॉब्लेम, आपण हे परत घेऊया, काहीच अडचण नाही आपल्याला. बघा एक रे आपण काढलेला होता, आठवतंय का बघा तुम्हाला, एक रे काढलेला होता आपण आणि यावर आर्क काढलेले होते. आता ही जी पुढची जी डायग्राम आहे तर समोरची डायग्राम मी तुम्हाला व्हाईट बोर्डवर समजावून सांगतो, कारण यावर हे येऊन नाही राहिलं व्यवस्थित. तर आपण काय करूया, आपल्या मॅथ्स संगर चॅनलवरून एक लाईव्ह घेऊया आणि समोरचं जे आहे तसं समोरचं मी व्हाईट बोर्डवर तुम्हाला समजून सांगतो, कारण हे स्क्रीनवर थोडं करण्यासाठी प्रॉब्लेम जातो हे सगळं डायग्राम काढण्यासाठी, ठीक आहे ना. चला आता आपण पुढच्या लाईव्हमध्ये भेटूया उद्याला संध्याकाळी सात वाजता. आणि जर लाईव्ह होणार नसेल तर तसं मी अपडेट करतो, कारण उद्याला जर काही काम निघलं तर होऊ शकतं की आपला लाईव्ह थांबू शकतो उद्याच्या दिवस, ठीक आहे ना. ओके, आणि ज्यांचं झालं ना डायग्राम काढून, मागचं जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर निश्चितच ही डायग्राम आपण काढलेली आहे, तर एकदा टेलिग्रामला नक्की सेंड करा. मी लगेच टेलिग्रामचा जे चार्ट आहे ना तर ते ऑन करून देतोय. बघूया आता किती न सेंड करताय टेलिग्रामला, मी लगेच ऑन करून देतोय आणि बघूया आता किती न ती डायग्राम सेंड करतायत आत्ता नेमकी काढलेली, ठीक आहे. चला हे टेलिग्रामचा चार्ट मी तुमच्या समोर ऑन केलाय आणि आता किती जणांचे मेसेज मला येत आहेत तर ते मी बघतोय सध्या. तर अजून आतापर्यंत एकाही स्टुडंटनं मला कोणताही मेसेज सेंड केलेला नाहीये. मी परमिशन ऑन केलेली आहे मीडिया आणि चार्टची, ठीक आहे ना. प्रेझेंट सगळे आहेत मला माहिती आहे, बट डायग्राम सेंड करणं खूप महत्वाचं आहे. तुमच्या डायग्राम सेंड व्हायला पाहिजे. तुम्ही जर फोटो काढून लगेच डायग्राम सेंड करत असाल टेलिग्रामला, मयूर काळेचा मेसेज आलाय की प्रेझेंट आहे, बट मयूर तू प्रेझेंट आहे क्लासला, मी तुझं चार्ट पण वाचतोय, बट डायग्राम महत्वाची आहे बाळा, तू डायग्राम टाकशील आता. मयूर मयूर काळे, तुझा चार्ट लगेच दिसला मला की मयूर काळे प्रेझेंट सर, आणि दररोज प्रेझेंट असतोस. हो सेकंड नंबर, हो मयूरनं डायग्राम टाकली. रितेश, रितेशनं हाय टाकलाय. रितेश क्लासला अबसेंट होतास का? रितेश, रितेश हायचा मेसेज नकोय, तू चॅट करण्यासाठी नाहीये सध्या. रितेश म्हणजे क्लासला अबसेंट आहे, रितेश सध्या क्लासला अबसेंट आहे.
ओके, आलाय रितेशचा मेसेज आलाय. रितेश होतास तू. ओके, हो, हायचा मेसेज टाकू नका, मला तुमच्याकडून डायग्राम पाहिजेत आज, ठीक आहे ना. आल्यात बऱ्याच जणांच्या डायग्राम येत आहेत सध्या. प्रेझेंट हो Nitin, okay present. Akash, Akash diagram टाकशील तू, डायग्राम सेंड करायची. रितेश हो, रितेश तू प्रेझेंट होतास, मी चार्ट सुद्धा वाचलं तुझं. रेणुका हो, चला फास्टमध्ये टाका, मी लगेच चेक करतोय सध्या की किती जण होते किती जण नव्हते. हो ओके, चला पुढचं जे आहे ना तर ते आपण लाईव्ह घेऊया. पुढच्या डायग्राम ज्या आहेत या, हे कंप्लीट नाही झालेलं एक्झाम्पल, ते कंप्लीट करूया आपण, बट नंतर कंप्लीट करूया, उद्याला कंप्लीट करूया. श्वेताची डायग्राम आली, श्वेता ओके, श्वेताची सुद्धा डायग्राम आली आणि अजून बऱ्याच जणांच्या डायग्राम आता येतील हळूहळू. गायत्री आहे, प्रियंका, प्रियंका प्रेझेंट आहेस बट डायग्राम नाही टाकली अजून. ओके टाकली प्रियंका, तुझी सुद्धा डायग्राम आली, नो प्रॉब्लेम. ओके, हे कोण होतं काय माहिती, स अ असं काहीतरी लिहिलेलं आहे, नाव नाहीये. ओके हो, आता येतात सर्वांच्या. हर्ष वगैरे आहे. चला थांबूया आज आपण.